जय हिंद मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यांचे प्रकार बघत आहोत. मराठी ग्रामरमधला खूप महत्त्वाचा हा पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, वाक्यांचे प्रकार. याच्यामध्ये आपण केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य याच्यावर महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. कोणतीही एक्झाम असो महाराष्ट्राची, त्याच्यामध्ये मराठी ग्रामर विचारले जातात आणि या पोर्शनमधून एक नाही तर दोन क्वेश्चन तुम्हाला निश्चितच बघायला मिळतो. तर हा पार्ट मराठी ग्रामरमध्ये खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ स्किप नका करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला तुमचा एकही केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य याच्यावरचा एकही प्रश्न सुटणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, सुरुवात करूया वाक्यांचे प्रकार. तर तीन वाक्य आहे. वाक्यांचे प्रकार किती आहेत? तीन. केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. ओके, तर बघा केवल वाक्य म्हणजे काय? केवल वाक्य म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तर ज्या वाक्यामध्ये एकच कर्ता व एकच क्रियापद असते ते वाक्य केवल वाक्य असते. एकदम सोप्या भाषेमध्ये आहे, ज्या वाक्यात एकच कर्ता आणि एकच क्रियापद असते ते वाक्य काय असते? केवल वाक्य असते. उदाहरणार्थ बघा, राम आंबा खातो. या ठिकाणी कर्ता कोणता आहे? राम, आणि खातो हे काय आहे? क्रियापद. तर एकच कर्ता आणि एकच क्रियापद ज्या वाक्यामध्ये असते ते वाक्य असते केवल वाक्य. नंतर आहे सीता डान्स करते. सीता हे कर्ता आहे आणि डान्स करते, करते हे काय क्रियापद. त्याच्यानंतर बघा तिसरं उदाहरण, ताईने निबंध लिहिला. ठीक आहे, ताई हे काय कर्ता आणि लिहिला हे काय क्रियापद आहे. त्यानंतर बघा संयुक्त वाक्य. आता संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर केवल वाक्य तर सर्वात सोपं, आपण इझिली त्याला ओळखू शकतो, परंतु जे एक्झाममध्ये प्रश्न येतात ते संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य याच्यावर जास्त विचारले जातात. तर बघा संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर यात प्रधानत्व प्रधानत्व सूचक अवयव वापरले जाते. ठीक आहे, संयुक्त वाक्यामध्ये प्रधानत्व सूचक अवयव वापरली जाते. आता प्रधानत्व सूचक अवयव कोणकोणती आहेत? तर बघा आणि, व, अथवा, किंवा, की, म्हणून, कारण, पण, परंतु, यांमुळे. ठीक आहे, जर या शब्दांपैकी या शब्दांपैकी जे एकही शब्द जर एखाद्या वाक्यामध्ये असेल तर ते वाक्य संयुक्त वाक्य आहे असे ओळखायचे. आणि, व, अथवा, किंवा, की, म्हणून, कारण, पण, परंतु यांमुळे. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा, प्रथमेश शाळेत जातो व घरी मदतही करतो. या ठिकाणी प्रथमेश शाळेत जातो व घरी मदतही करतो असं वाक्य आहे. तर या ठिकाणी जे व आहे, ज्या या ठिकाणी जे व आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, तर ते आहे आपलं संयुक्त वाक्य. नंतर बघा, पाऊस आला म्हणून पिके छान झाली. पाऊस आला म्हणून पिके छान झाली, म्हणून आलेला आहे, तर ते कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. त्याच्यानंतर आहे, तो इतका रडला की त्याचे डोळे लाल आले. ठीक आहे, या ठिकाणी की आला आहे तर त्याला काय म्हणू आपण? संयुक्त वाक्य. दोन वाक्य जोडण्यासाठी ज्या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो, ठीक आहे, त्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतात. परंतु संयुक्त वाक्यामध्ये कोणते उभयान्वयी वापरले जातात तर प्रधान प्रधानत्व सूचक. आणि नंतर बघा, या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, जे घ म्हणून आणि की हे जे उभयान्वयी अव्यय आहे ते संयुक्त आणि मिश्र अशा दोन्ही वाक्यामध्ये वापरले जाते, ते आपण नंतर बघूया. त्यानंतर बघा मिश्र वाक्य. ठीक आहे, आपण बघितलं संयुक्त वाक्य कसे ओळखायचे, तर त्यात प्रधानत्व सूचक अवयव वापरली जाते, ती कोणती अवयव आहे ते आपण बघितलं, आणि म्हणून, ठीक आहे, यांमुळे वगैरे. ठीक आहे, आता यात बघा मिश्र वाक्य म्हणजे काय, मिश्र वाक्य कशा प्रकारे ओळखायचे, तर मिश्र वाक्यामध्ये गोन गोनत्वदर्शक अवयव वापरली जाते. यामध्ये गोनत्वदर्शक अवयव वापरली जाते म्हणजेच कोणकोणती, म्हणून, म्हणजे, कारण, जेव्हा, तेव्हा, की, जर आणि तर इत्यादी शब्द जर असेल, या इत्यादी शब्दांपैकी कोणताही शब्द वाक्यामध्ये येत असेल वाक्य जोडायला, त्याला आपण मिश्र वाक्य म्हणायचं. हे ट्रिक लक्षात ठेवा, या शब्दांपैकी एकही शब्द जर वाक्यात आला तर त्याला आपण काय म्हणायचं, मिश्र वाक्य. ठीक आहे, नंतर उदाहरण बघा, रामला पोलीस होता वा होता यावे म्हणून त्याने खूप अभ्यास केला. बघा, रामला पोलीस होता यावे म्हणून त्याने खूप अभ्यास केला. या ठिकाणी सुद्धा म्हणून आलेला आहे. संयुक्त वाक्यामध्ये सुद्धा म्हणून होतं, तर ते आपण म्हणून आणि की हे संयुक्त आणि मिश्र दोन्हीमध्ये वापरले जाते, पण ते कसे ओळखायचे की ते वाक्य संयुक्त आहे की मिश्र आहे ते आपण समोर बघू. तर या ठिकाणी रामला पोलीस होता यावे म्हणून त्याने खूप अभ्यास केला, तर म्हणून या ठिकाणी आलेलं आहे ते कोणतं वाक्य आहे, तर ते मिश्र वाक्य आहे. त्यानंतर बघा, माझा मित्र आला की मी जाईल. या ठिकाणी सुद्धा की आलेला आहे. ठीक आहे, दोन वाक्य जोडण्याकरिता माझा मित्र आला की मी जाईल, कोणतं वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे. त्याच्यानंतर जर प्रयत्न केले तर यश नक्की मिळते. जर तर ज्या वाक्यामध्ये येत असेल ते वाक्य मिश्र वाक्य असते. या ठिकाणी सुद्धा हे सुद्धा कोणतं वाक्य आहे, तर मिश्र वाक्य. ठीक आहे, आता बघा इम्पॉर्टंट, की आणि म्हणून हे वाक्य संयुक्त आणि मिश्र वाक्यात सुद्धा वापरले जातात. ठीक आहे, मी आता सांगितलं. तर की आणि म्हणून हे दोन्ही वाक्यामध्ये वापरले जातात, तर ते आपण कसे ओळखायचे आहे की संयुक्त वाक्य आहे की मिश्र वाक्य आहे, ते आपण बघू. तर बघा या ठिकाणी काही उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, की आणि म्हणून हे वाक्य संयुक्त आणि मिश्र वाक्यात सुद्धा वापरले जाते. उदाहरण बघा, काम केले म्हणून त्याला पैसे मिळाले. ठीक आहे, काम केले म्हणून त्याला पैसे मिळाले. दुसरा सेंटेन्स बघा, खूप अभ्यास केला म्हणून तो पास झाला. खूप अभ्यास केला म्हणून तो पास झाला. नंतर तिसरं वाक्य बघा, पैसे मिळावे म्हणून त्याने काम केले. पैसे मिळावे म्हणून त्याने काम केले. आणि चौथा बघा, पास होता यावे म्हणून त्याने खूप अभ्यास केला. आता या उदाहरणामध्ये, चार उदाहरणामध्ये दोन वाक्य संयुक्त आहेत आणि दोन मिश्र आहेत, तर ते कसे ओळखायचे? तर बघा, काम केले म्हणून त्याला पैसे मिळाले, ज्या वाक्यामध्ये परिणाम होत असेल, बघा काम केले म्हणून त्याला पैसे मिळाले, जर काम केले नसते तर त्याला पैसे मिळाले असते का? नाही. काही केलं म्हणून त्याला काही मिळालं, म्हणून या ठिकाणी परिणाम दर्शवत आहे. ठीक आहे, वाक्यामध्ये जर परिणाम दर्शव दर्शवणारे जर वाक्य असेल तर ते वाक्य संयुक्त वाक्यामध्ये जाते.
ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? संयुक्त वाक्य म्हणतो. नंतर दुसरं बघा, खूप अभ्यास केला म्हणून तो पास झाला. या ठिकाणी सुद्धा परिणाम आलेला आहे. अभ्यास केला म्हणून तो पास झाला. अभ्यास जर केला नसता तर तो चांगल्या प्रकारे पास झाला असता का? नाही. तर या ठिकाणी सुद्धा वाक्यामध्ये परिणाम होत आहे. एक जर वस्तू आपण एक मेहनत केली तर त्याचा आपल्याला परिणाम मिळत आहे, तर ते आहे संयुक्त वाक्य. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. जर वाक्यामध्ये परिणाम होत असेल तर ते संयुक्त वाक्य आहे. नंतर बघा, पैसे मिळावे म्हणून त्याने काम केले. ठीक आहे, पैसे मिळावे म्हणून त्याने काम केले. आता या ठिकाणी एक ट्रिक लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, मिश्र वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये म्हणूनच्या आधी, काय म्हटलं मी, ज्या वाक्यामध्ये म्हणूनच्या आधी वा वी वे, बघा वा वी आणि वे, ठीक आहे, तर ज्या वाक्यात म्हणूनच्या आधी वा वी वे या, ठीक आहे, वा वी वे या शब्दापैकी, या अक्षरापैकी कोणतंही एक अक्षर दिसत असेल तर त्याला आपण म्हणतो मिश्र वाक्य. ठीक आहे, बघा या ठिकाणी मिळावे, या ठिकाणी यावे म्हणूनच्या आधी आलेला आहे. ठीक आहे, म्हणूनच्या आधी जर वा वी वे या अक्षरापैकी कोणतंही एक अक्षर येत असेल तर त्याला मिश्र वाक्य म्हणायचं, मिश्र वाक्य. ठीक आहे, हे ट्रिक लक्षात ठेवायची, खूप सोप्या पद्धतीने आहे. त्यानंतर बघा, आता म्हणून, म्हणून आणि की तर आपण बघितलं. आता म्हणून आपण संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य याच्यात कशा पद्धतीने ओळखायचं, ते मिश्र आहे की संयुक्त आहे. तर बघा, मुंबई म्हणून एक महाराष्ट्राची राजधानी आहे. ठीक आहे, मुंबई म्हणून एक महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यानंतर पुढील उदाहरण आहे बघा, मुंबई म्हणून एक महाराष्ट्राची राजधानी आहे. आता हे वाक्य संयुक्त आहे की मिश्र आहे? त्याच्यानंतर अजून बघा, संभाजी म्हणून शिवाजीला एक पुत्र होते. आता एक ट्रिक अजून लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये, ठीक आहे, ज्या वाक्यामध्ये स्थळ किंवा वेक एखाद्या स्थळाचं नाव किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव म्हणूनच्या जर आधी येत असेल, किंवा असं लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचं किंवा स्थळाचं नाव आल्यानंतर लगेचच जर म्हणून येत असेल तर ते वाक्य मिश्र वाक्य असते.
काय असते? मिश्र वाक्य. या ठिकाणी बघा, मुंबई म्हणून एक महाराष्ट्राची राजधानी, मुंबई हे एक स्थळाचं नाव आहे. नंतर संभाजी म्हणून एक शिवाजीला पुत्र होते. सी संभाजी हे एक एका व्यक्तीचं नाव आहे. जर एका व्यक्तीचं नाव किंवा स्थळाचं नाव असेल आणि लगेचच जर म्हणून हा शब्द असेल, म्हणून असेल, तर त्याला आपण मिश्र वाक्य म्हणतो. ठीक आहे. नंतर आपण म्हणूनचं अजून काय बघितलं तर ज्या वाक्यामध्ये वा, वी आणि वे या अक्षरापैकी कोणतंही एक अक्षर असेल आणि लगेचच म्हणून असेल तर ते वाक्य मिश्र वाक्य असते. हे मिश्र वाक्याची ट्रिक आहे. ओके. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, की हे उभयान्वयी अवयव असलेले वाक्य कसे ओळखायचे आहे, ते संयुक्त आहे की मिश्र आहे, हे सुद्धा दोन्ही वाक्यामध्ये यूज केल्या जातात. तर बघा, उदाहरणद्वारे आपण समजू. पहिलं उदाहरण आहे, तू अभ्यास करणार आहेस की नाही. ठीक आहे, तू अभ्यास करणार आहेस की नाही. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण बघा, तू चहा घेणार आहेस की कॉफी. तू चहा घेणार की कॉफी. आता या दोन सेंटेन्समध्ये तुम्हाला काय दिसत आहे? चॉईस दिसत आहे, निवड दिसत आहे. दोनमधून आपल्याला एक निवडायचा आहे. एक तर तो अभ्यास करणार आहे की नाही, चहा घेणार की कॉफी. म्हणजे या ठि दोन्ही वाक्यामध्ये काय होत आहे, निवड येत आहे, चॉईस येत आहे. तर ज्या वाक्यामध्ये निवड येत असेल, ठीक आहे, काय म्हटलं मी, ज्या वाक्यामध्ये निवड येत असेल, दोनमधून कोणतीही एक घटना निवड निवडण्याची जर पद्धत असेल तर ते वाक्य हमेशा संयुक्त वाक्यामध्ये जाते. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. ते वाक्य कोणते वाक्य असते? संयुक्त वाक्य. त्यानंतर बघा तिसरं उदाहरण, दिवस उजाडला की जाईल. ठीक आहे, आता ज्या वाक्यामध्ये जे वाक्य जर तरने बरोबर होत असेल, आता या ठिकाणी बघा, जर जर आपण या ठिकाणी समोर जर लावलं, जर दिवस उजाडला तर मी जाईल, जर दिवस उजाडला की जाईल किंवा जर दिवस उजाडला तर जाईल, तर या ठिकाणी जे वाक्य जर तरने बरोबर होत असेल ते वाक्य मिश्र वाक्यामध्ये जाते. ठीक आहे. आणि नंतर बघा, गुरुजी म्हणाले गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे. आता हे ट्रिक कशी लक्षात ठेवायची, गुरुजी म्हणाले की पृथ्वी गोल आहे, गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे, हे वाक्य मिश्र वाक्यामध्ये जाते. तर या ठिकाणी बघा, म्हणाले, म्हणाली आणि म्हणतात हे तीन लक्षात ठेवा. म्हणाले, म्हणाली आणि म्हणतात. बघा, म्हणाले, म्हणाली आणि म्हणतात यापैकी कोणतंही एक येत असेल तर ते वाक्य मिश्र वाक्यामध्ये जाते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आजचा संयुक्त वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य बघितलं. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि तुम्ही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्यावरचे जे टेस्ट सिरीज आहे ते घेणार आहोत. तर तुम्ही न कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ समजला आहे की नाही.